सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरावरील शारदीय नवरात्र उत्सवाची तिसरी माळ उत्साहात संपन्न झाली. या ठिकाणी पूजेचा मान जळगाव येथील दूध संघाचे कार्यकारी संचालक शैलेश मोरखडे व त्यांच्या पत्नी शीतल मोरखडे यांना देण्यात आला होता. आजचा रंग निळा असल्याने आई मनुदेवीला अभिषेक करून निळ्या रंगाचा शालू परिधान करण्यात आला होता. श्री क्षेत्र सातपुडा निवासिनी येथील संपूर्ण नवरात्र उत्सवाचे वृत्तांकन आमचे विशेष प्रतिनिधी विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम श्री चंद्रघंटाय नमः. आज देवीची तिसरी माळ, तिसरी माळ आणि देवीचं जे रूप आहे ते आज चंद्रघंटेच्या नावाने आहे. आज नेहमीप्रमाणे देवीला अभ्यंगस्नान करण्यात आला आणि तिसरी माळेचं महत्त्व म्हणून आज देवीला निळ्या रंगाचा शालू परिधान करण्यात आलेला आहे. आज आपणास जर भोग द्यायचा असेल तर दुधापासून बनवलेल्या कुठल्याही पदार्थाचा भोग देऊ शकता. चला तर मग बघूया, आईचं दर्शन करूया आणि सर्वांनी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला संकल्प करूया. बोलूया मनुदेवी माता की जय.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.